नमस्कार, न्यूज मराठवाडामध्ये आपलं स्वागत आहे. काल महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उंदरांचा नाश्ता पाहावयास मिळाला. त्याचं झालं असं की सोलापूर जिल्ह्यातील मारकडवाडी हे गाव महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी चांगलेच प्रतिष्ठेचं झालं. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं आणि या यशाच्या पाठीमागं EVM machine असल्याचा ठपका महाविकास आघाडीच्या नेत्यांनी ठेवलाय. शिवसेना, काँग्रेस, ठाकरे गट आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्याकडून EVM machine आणि निवडणूक आयोग यांच्यावर वेगवेगळे आरोप केले जातात. या आरोपानंतर निवडणूक आयोगानं देखील आपल्या कामाच्या पद्धतीनुसार दिलेलं उत्तर देखील महाविकास आघाडीला पचनी पडत नाही, अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. आगामी काळामध्ये राजकारण कोणत्या दिशेला जाणार आहे असा प्रश्न देखील या निमित्तानं उपस्थित झालाय. शरद पवार यांनी EVM मशीनच्या अनुषंगानं काही विधानं केली, त्यानुसार महायुतीच्या नेत्यांनी त्यांच्यावर कडाडून टीका केली. खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याकडून आपणास अशा प्रकारच्या वक्तव्याची अपेक्षा नसून त्यांनी लोकशाही धोक्यात आणण्याचं काम करू नये असं आवाहन केलंय. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील शरद पवार यांचा समाचार घेताना निवडणूक हरल्यानंतरच EVM मशीनवर प्रश्नचिन्ह का उपस्थित करतात, जिंकल्यानंतर देखील EVMच्या अनुषंगानं का बोलत नाही असा उलटा प्रश्न विचारलाय. भाजपचे नेते राम सातपुते आणि त्यांचे प्रतिस्पर्धी विजयी उमेदवार उत्तम जानकर आणि यांच्यामध्ये चांगलीच झोंबली आहे. या दोघांचे एकमेकांवर आरोप करणं यांनी पातळी सोडलेली आहे. एका बाजूला उत्तम जानकर यांनी शरद पवार सकाळच्या नाश्त्यामध्ये तुमच्यासारखे 4 ते 5 गोंधळ नाश्त्याला खात्यात असा खळबळजनक आरोप केलाय. याला उत्तर देताना माजी आमदार राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांच्यावर कडाडून टीका केली. साखर कारखान्यांनी सहकारी संस्था यामध्ये भ्रष्टाचार करून मोहिते पाटलांनी स्वतःचं घर भरलंय आणि त्यांना पुढील वर्षामध्ये जेलची हवा खावी लागणार आहे, नाहीतर नावाच्या राम सातपुते नाही असं प्रतिआवाहन दिलंय. मोहिते पाटलांनी विधानसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीची साथ सोडली आणि शरद पवार यांच्याजवळ घरोबा केला. त्यामुळे भारतीय जनता पक्ष आणि महायुती मोहिते पाटलांचा आगामी काळात करेक्ट कार्यक्रम करणार असं दिसून येऊ लागलंय. गोपीचंद पडळकर आणि राम सातपुते यांनी मोहिते पाटील आणि महाविकास आघाडीवर मारकडवाडी येथं सभा घेऊन आवाहन दिलंय. हे आवाहन म्हणजे केवळ पडळकर आणि राम सातपुते यांचं नसून ते संपूर्ण महायुतीचं आहे. हे समाजाला महाराष्ट्राच्या राजकारणाला वेळ लागणार नाही. आगामी 2 वर्ष मोहिते पाटलांच्या सगळ्यांनाच जड जाणार आहेत हे निश्चित.